नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाजसुधारक या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. आजचे जे प्रश्न आहेत मित्रांनो, ते वारंवार परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेसाठी हे महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कधी झाला असा प्रश्न आहे. तर पहा ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचा सराव होऊन जाईल. तर पहा, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कधी झाला आहे? तर त्यांचा जन्म आपल्या महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी या ठिकाणी तेवीस जुलै अठराशे छप्पनला झालेला आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य टिळक म्हणून सुद्धा ओळखले जाते, हा सुद्धा पॉईंट लक्षात असू द्या. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत, त्यासाठी लक्ष द्या आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीशी संबंधित होते. ते महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष होते, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न पहा मित्रांनो, भारतातील गिरणी कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक कोणाला म्हटले जाते? तर पहा ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या भारतातील गिरणी कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक हे नारायण मेघाजी लोखंडे यांना मानले जाते. तर यांच्यावरती आपण थोडीशी माहिती पाहूया जी परीक्षेसाठी महत्त्वाची आहे. तर पहा मित्रांनो, लक्ष द्या. नारायण मेघाजी लोखंडे यांनी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये बॉम्बे मिल्स हँड्स असोसिएशन या आपल्या भारतातील पहिल्या कामगार संघटनेची स्थापना केली. त्यांनी गिरणी कामगारांच्या हक्कासाठी लढा दिला आणि त्यांच्या कामाच्या परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यांनी कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळावी यासाठी यशस्वी लढा दिला, त्यामुळे त्यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक मानले जाते. तर लक्षात ठेवा, ही संपूर्ण माहिती महत्त्वाची आहे. चला पुढचा प्रश्न पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि आन्सर द्या. कोणत्या ठिकाणी झालेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म? तर मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झालेला आहे. आणि मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधान समितीचे अध्यक्ष होते आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री होते. त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून सुद्धा ओळखले जाते, तर लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न आहे आपला, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिलेली आहे? तर लाल बहादूर शास्त्री यांनी दिली. लाल बहादूर शास्त्री हे आपल्या भारताचे दुसरे पंतप्रधान आहेत मित्रांनो आणि ही घोषणा त्यांनी एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धात दिली होती, ज्यामुळे सैनिकांचा आणि शेतकऱ्यांचा उल्हास वाढला होता. चला नेक्स्ट क्वेश्चन, केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? तर मित्रांनो ऑप्शन्स पहा आणि आन्सर द्या. तुम्हाला आन्सर द्यायचा आहे मित्रांनो, तुमचे आन्सर चुकले तरी चालेल पण प्रयत्न करा. केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? तर गोपाळ गणेश आगरकर हे होते. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी वृत्तपत्र सुरू केले होते आणि आगरकर हे अठराशे सत्त्याऐंशीपर्यंत त्याचे संपादक होते, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, हा प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये विचारला जातो मित्रांनो. दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले आहे? तर ऑप्शन्स पहा आणि आन्सर द्या, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर दर्पण हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. मित्रांनो दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र होते आणि ते सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाते, लक्षात ठेवा. मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न असाही येऊ शकतो की आपल्या मराठीतील पहिले वृत्तपत्र कोणते? तर दर्पण आहे, लक्षात ठेवा. आणि हे कोणी सुरू केले? तर बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले आहे सहा जानेवारी अठराशे बत्तीसला. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ काढलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही पी डी एफ महत्त्वाची आहे. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो या पी डी एफमध्ये आपण समाजसुधारक, महाराष्ट्र भूगोल, विज्ञान असे बरेचसे टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि जे वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात ते सुद्धा प्रश्न आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका आणि ही P D F paid P D F आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. चला पुढचा प्रश्न आहे, अनार्य दोष परिहार समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर ऑप्शन्स पहा, कोणी केलेली आहे अनार्य दोष परिहार समाजाची स्थापना? तर गोपाळ बाबा वलंगकर यांनी केलेली आहे. मित्रांनो इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. अनार्य दोष परिहार समाजाची स्थापना ही गोपाळ बाबा वलंगकर यांनी केली. तर ते एक समाजसुधारक आणि अस्पृश्यता विरोधी कार्यकर्ते होते. त्यांनी अठराशे नव्वदमध्ये या संस्थेची स्थापना केलेली आहे, लक्षात ठेवा.
भारत सेवक समाजाची स्थापना ही कोणी केलेली आहे? तर कोणी केली होती भारत सेवक समाजाची स्थापना आणि कधी केलेली आहे? तर एकोणीसशे पाचला भारत सेवक समाजाची स्थापना ही गोपाळकृष्ण गोखले यांनी केली. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ कोणत्या देशातील जनतेस अर्पण केला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ अमेरिकेतील कृष्णवर्णीय लोकांना समर्पित केला आहे. गुलामगिरी हा ग्रंथ अठराशे त्र्याहत्तरमध्ये प्रकाशित झाला होता. या पुस्तकात महात्मा फुले यांनी अमेरिकेतील गुलामगिरी आणि भारतातील जातीय व्यवस्थेतील समानता दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हे पुस्तक अमेरिकेतील कृष्णवर्णीय लोकांच्या लढ्याला प्रेरणा म्हणून समर्पित केले आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु होते गोपाळकृष्ण गोखले. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, महात्मा गांधीजींचा जन्म कोणत्या राज्यात झाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यांचा जन्म हा गुजरात राज्यातील पोरबंदर या शहरात झालेला आहे. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर या दिवशी झाला. लक्षात ठेवा. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, पुणे व बनारस या विद्यापीठाने डॉक्टरेट ही पदवी देऊन कोणत्या समाज सुधारकाचा कार्याचा गौरव केलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पुणे आणि बनारस विद्यापीठाने महर्षी धोंडो केशव कर्वे यांना डॉक्टरेट पदवी देऊन त्यांचा गौरव केला होता. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था आणि श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केली होती? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था आणि श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना ही डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केलेली आहे. त्यांनी एकोणीसशे एकतीस बत्तीसमध्ये विदर्भात शिक्षण प्रसारासाठी या संस्थेची स्थापना केली. लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर मित्रांनो आत्ताच आपण पाहिलेलं आहे यावरती संपूर्ण डिटेलमध्ये. तर ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या ग्रंथापैकी कोणता ग्रंथ त्यांच्या मरणोत्तर प्रकाशित झाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणता ग्रंथ प्रकाशित झालेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मरणोत्तर? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. बुद्धा अँड his धम्म हा ग्रंथ त्यांच्या मरणोत्तर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये प्रकाशित झालेला आहे. लक्षात ठेवा.
अठराशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रभक्त समूह कोणी स्थापन केला? तर कोणी स्थापन केलेला आहे राष्ट्रभक्त समूह? तर विदा सावरकर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर यांनी अठराशे नव्याण्णवमध्ये मित्रमेळा या नावाने राष्ट्रभक्त समूह स्थापन केला. या समूहाचे पुढे अभिनव भारत असे नामकरण करण्यात आलेले आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, अभिनव भारत हे कशाचे नामकरण करण्यात आलेले आहे? तर राष्ट्रभक्त समूह याचे नामकरण करण्यात आलेले आहे. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी अशी पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.